गुड मॉर्निंग महाराष्ट्र, मी दीपक मंडलिक, M D one gram jewellery, Sangamner. आज तुमच्या समोर आलोय आणि मागचं खास कारण आहे की येत्या एकोणतीस, तीस आणि एकतीस म्हणजे तीन दिवस एम डी वन ग्राम ज्वेलरीचं दालन पूर्णपणे बंद असणार आहे. तर त्याच्या मागचं रिझन एवढंच आहे की आपण एम डी वन ग्राम ज्वेलरीचं दालन नवीन जागेवर स्थलांतरित करत आहोत. तर त्याबद्दल तीन दिवस जे बंद राहणार आहे त्याबद्दल माझ्या ताईमाई, अक्का, भाऊ, दादाची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. आणि हो, आपण नवीन ज्या जागेत जाणार आहोत तर ते शॉप आपलं कुठं असणार आहे, खूप सोपा असा ॲड्रेस असा ॲड्रेस असणार आहे आणि हाकेच्या अंतरावर असणार आहे संगमनेर बस स्टँडपासून. तर संगमनेर बस स्टँडपासून जर आपण संगमनेर बस स्टँडच्या बाहेर निघाल्यानंतर जो नाशिक पुणा हायवे आहे, हायवेच्या राईट हँड साईडला जे पुणे रोडला अं, जोशी स्वीट मार्ट आहे, त्याच्या शेजारी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अं, पुतळा आहे, अगदी त्याच्या शेजारी जो मार्केटमध्ये रोड जातो, ज्या रोडला राजेंद्र क्लॉथ सेंटर आहे, ज्या रोडला सचखंड कपड्याचं दुकान आहे, अगदी त्याच रोडला पुढच्या चौकामध्ये मोमीनपुरा चौकामध्ये आपण शिफ्टिंग करत आहोत. तर त्या ठिकाणी जे युथ कलेक्शन लेडीज वेअर आहे त्याच्या अगदी समोर आपलं शॉप असणार आहे, नवीन दालन असणार आहे. आणि हो, ही रील जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे आपला नवीन ॲड्रेस आपल्याला सोपं होईल. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये ॲड्रेस दिला जाईल. धन्यवाद.